हॅलो फ्रेंड, कसे आहात? ओवी पार्टी व्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे सुट्टी आणि सुट्टी म्हणलं की मुलं पण घरी कंटाळतात ना, तर त्यांना आज बघा आम्ही फिरायला घेऊन आलेलो आहे. तर साताच्या जवळ औंध इथे तिथं आम्ही म्युझियम पाहण्यासाठी जाणार आहे. तर चला तुम्ही देखील आमच्यासोबत.
तर फायनली आता आम्ही निघालेलो आहे आणि सकाळचे 10:30 वाजलेले आहेत. कितीही लवकर उरकायचं म्हणलं तर उशीर हा लहान मुलं असले की उशीर होतोच. तर उरकेपर्यंत वेळ झालाच, आता ऊन पण पडलेलं आहे. तर बघा किती सुंदर वातावरण आहे. ह्या भागाला आम्ही कधीच आलो नव्हतो, म्हणजे यायचं होतं यायचं पण बऱ्याच वेळ कॅन्सल झालं. तर आता आम्ही बघा औंध इथे पोहोचलेलो आहे आणि इथं म्युझियम पाहायचं आहे. तर तिथं पार्किंगची जी गाड्यांच्यासाठी जी पार्किंग आहे तर तिथे आम्ही गाडी पार्क केलेली आहे. मोठा असं स्पेस आहे इथे, चारचाकी गाड्या, टू व्हीलर वगैरे, बस वगैरे इथे थांबल्या जातात. तर शाळेच्या वगैरे ट्रिप पण येतात, बरीच माणसं येतात. आणि आज सुट्टी रविवार म्हटलं की चालूच असतं. तर आम्ही देखील इथं गाडी लावली नाही, आता आम्ही इथं चालत चालत जातो. तर पुढे आल्यानंतर बघा इथे आहे पुरातन वस्तू संग्रहालय आणि त्याच्या गेटच्या बाहेरच बघा असे छोटे छोटे लहान मुलांसाठी खेळण्याचे वगैरे स्टॉल लागलेले आहेत. तर आता आम्ही गेटमधून आत जात आहे. तर हे आहे ते संग्रहालयाच्या बाहेरचं आहे ते गार्डन आहे. खूप सुंदर वाटतंय. मुलं तर काय मोकळं दिसलं की पळायलाच लागली इकडं तिकडं. या ठिकाणी बघा दगडी मूर्ती वगैरे आहेत. खूप छान असं कोरीव काम केलेलं आहे, छान वाटतंय पाहायला. आणि आत काय मोबाईल न्यायला परमिशन नव्हती, त्यामुळे बाहेरचं शूट केलेलं आहे. आत मोबाईल काय स्विच ऑफ करायचा होता.
तर आत्ताच बघा आम्ही औंधमधील भवानी संग्रहालय पाहण्यासाठी आलेलो आहे. खूप सुंदर आहे. तर आत्ता जो आहे ते बघा बाहेरचा जे संग्रहालयाच्या बाहेरचा जो परिसर आहे तो आहे. आणि आत काही कॅमेरा आपल्याला चालू करू देत नाही, त्यामुळं आत काही केलेलं नाही. पण बाहेरचं बघा किती सुंदर आहे, बाहेरचा परिसर देखील खूप छान आहे. आणि आता मी इथं बघा मुलं खेळत आहे, इथं आलेलो आहे बाहेरच्या बाजूला. खूप छान आजूबाजूला झाडे वगैरे आहेत, बरेच जण माणसं येतात पाहायला. आणि आज सुट्टी आहे, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी तर भरपूरच खूप सुंदर आहे पाहण्यासारखं.
संग्रहालयाच्या मागच्या बाजूला मुलांना असं खेळण्यासाठी आहे. तर मुलांचा लई खेळायचं, मग किती वेळ झाला बराच वेळ खेळत होते. आम्ही चला चला म्हणतो तर काही येत नव्हती. मग थोडा वेळ आम्ही तिथेच बसलो झाडाखाली, सावली असल्यामुळे काही असं ऊन एवढं लागत नव्हतं.
कसं बसं मग मुलांना आम्ही घेऊन आले, उठता उठतच नव्हती मुलं. तर बघा हे आहे ते संग्रहालयाच्या पुढच्या बाजूचा परिसर आहे. आतलं काही शूट करता आलं नाही, पण बाहेरून जेवढं करता येईल तेवढं केलेलं आहे. किती सुंदर दिसतोय ना बाहेरचा परिसर देखील. तर शाळेच्या ट्रिप वगैरे पण येतात बघा. आम्ही निघालेलो आहे तेव्हा लहान शाळेची मुलं येत होती. बाहेरच्या बाजूला गाडी वगैरे लावलेली आणि आत येत होती. त्यानंतर आम्ही बघा पुढे मंदिर, तिथे औंधमध्ये दुसरं मंदिर आहे, तर तिथं आम्ही आलेलो आहे मंदिरात. तर तिथे देखील बघा गर्दी आहे, खालच्या बाजूला गाड्या वगैरे लावलेल्या आहेत आणि मग तिथून पुढे थोडंसं चालत जायचं होतं. तर पूर्ण असं दगडी बांधकामामध्ये मंदिर आहे, छान वाटलं ते पण मंदिर. बाहेरच्या बाजूला चप्पल वगैरे काढले, ऊन होतं खूप, त्यामुळे तापत होतं बघा, इथे आम्ही चप्पल काढले. तर आतून बघा किती सुंदर दिसत आहे मंदिर. तर गाभाऱ्यात देखील फोटोशूट करण्यास मनाई होती, त्यामुळं हे बाहेरूनच काढलेलं आहे. मग काय फिरून फिरून लागली होती भूक. मग आम्ही परत येतावेळी एका झाडाखाली थांबलो आणि मस्तपैकी वडापाव भजी वगैरे घेतलेली आणि घरातून चपाती भाजी वगैरे आणलेली आणि मस्तपैकी मग झाडाखाली बसून आम्ही जेवणाचा आनंद तर घेत आहे. तर खूप छान वाटलं, मुलांना पण खेळायला जागा होती, झाडाखाली सावली होती, त्यामुळे मुलं पण खेळत होते. आधी जेवण घेतलं मग. तर खूप छान सगळ्यांनी एन्जॉय केलं मस्तपैकी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.